नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे पिंपळगाव रोठा येथील कोरठणच्या khandoba चे देवस्थान आहे. इथल्या यात्रेचे काही दृश्य आपण माझ्या कॅमेऱ्यात आपण कॅप्चर केलेले आहेत, आपण पुढे पाहू शकता.
चौघडा झडतो दिन रात्र दारी, जेजुरी सोन्याची नगरी, जेजुरी सोन्याची नगरी, तिथे नांदतो मल्हारी देवा, तिथे नांदतो मल्हारी.
बघा, तुम्ही पाहिलेच, हे खूप असं प्रसिद्ध असं khandoba चं मंदिर आहे. हे असे दृश्य आम्ही फॅमिलीसोबत गेलतो. सॉरी, मला कॅमेरासमोर यायला जमलं नाही, पण हे सकाळचे आणि रात्रीचे असे खूप सुंदर असे यात्रेचे दृश्य आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हे देवस्थान कसे वाटले. तुम्हाला जर याचे address हवा असेल तर मी कॅप्शनमध्ये लोकेशन टाकून देते. धन्यवाद.